हाय मंडळी, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी मयुरी. तर काय चाललं आहे तुमचं सगळ्यांचं नक्कीच सांगा कमेंट करून. झालं का सगळ्यांचं जेवण? आणि प्रथम तुम्हाला आज भोगी आहे, तर आज भोगीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. त्याच्यासाठीच म्हटलं चला म्हटलं एक व्हिडिओ करावा. आत्ताच मोकळी झाले मी, आता सगळे कामं आवरली. मुले टाकलीत बघा इथं झुल्यात <laughs> झोपले ती. मुलगा गेला शाळेत. आणि बघितलं का सगळ्यांनी कालचा स्टडी टेबल? स्टडी टेबल आणला तो बघितलात का? स्टडी टेबल तर बघा तिथं ठेवलं आहे, बघितलं का? काल दाखवलंच तुम्हाला मी स्टडी टेबल आणलेला. आता ह्याच्यामध्ये खूपच छोटा दिसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, कसं दिसतंय काय माहिती. तर कोणी कोणी बघितलं नक्की सांगा कमेंटमध्ये. काल व्हिडिओ टाकला स्टडी टेबल आणलेला तो. आणि लोकांना कसं आहे, चांगल्या गोष्टी नको आहेत. काही लोकं म्हणतात का, काही लोकं काय म्हणतात की वाईट बोलू नका, वाईट हे करू नका, चांगलं बोला. आणि काही लोकं म्हणतात, काही लोकांना वाईट म्हणजे वाईट एवढा घाण आवडतात ना कमेंट, काय म्हणजे हे आपलं व्हिडिओ, या काही काही जणांना एवढा घाण व्हिडिओ आवडतात की ते व्हिडिओ आवर्जून बघतात लोकं. बरं का, तुम्ही बघा, तुम्ही कधी पण निरीक्षण करा, वाईट कमेंट असतात ना, म्हणजे भांडणाची, हाणामाऱ्याची, जी एकदम एकदम टाकून दिलेल्या कमेंट असतात ना, आणि तो टायटल वाचून एवढे लोकं हे होतात ना, बघतात ना की ह्याच्यात काहीतरी आहे ते बघावं आपण जाऊन. पण चांगल्या कमेंट बघणार नाही, चांगल्या कमेंट बाबा चांगल्या आहेत कमेंट बघाव्या, किंवा चांगला व्हिडिओ टाकलेला आहे, चांगलं टायटल आहे, बघावं आपण जाऊन काय आहे काय नाही, ते नाही. पण वाईट लोकांना वाईट कमेंटला आणि वाईट व्हिडिओला लय लय सपोर्ट करतात. काय रे देवा. हां, अरे चांगलं पण घ्या की, तुम्ही दुसऱ्यांना शिकवता ना चांगलं. तुम्ही चांगल्या जे चांगले ब्लॉग करता, चांगले व्हिडिओ आहेत, एखादी लेडीज चांगलं सांगते. आता हे स्टडी टेबल आणलं तिथून, म्हणजे किती अंतरात बघा, 1-1.5 तास चालायला लागत होता तेवढ्या हायवेवरून, तेवढ्या ह्याच्यामधून मी स्टडी टेबल घेऊन आले हातातून, तेवढ्या दुकानातून. तर दुकानवाले पण म्हटले भाऊ की रिक्षा इथून करताय का म्हणून, तर म्हटलं नाही मी घेऊन जाते. आणि रिक्षावाला तुम्हाला पण काल सांगितलं, रिक्षावाल्याला विचारलं, रिक्षावाला मला 200-300 रुपये म्हटला. आणि 10 रुपये तिकीट होती बसला, तर बसचे तिकीट तुम्हाला माहिती आहे लेडीजला तिकीट कमी आहे बसची, आणि संभवची पण कशा हाफ तिकीट, पिलूची तर काय तिकीटच नाही. म्हणून म्हटलं आम्ही 10-20 रुपयात आलो इथं घरी. हां, आणि रिक्षावाला कुठं पण जाणार, तिथं आणून अर्ध्या रस्त्यातच सोडणार होता तिथून, प्लस आम्हाला तिथून 10-20 मिनटात परत तिथं चालत यायचं होतं परत घेऊन. मग काय उपयोग सांगा बरं. हां, मग ते पण एक मेहनत असते. तशा गोष्टीला तुम्ही सपोर्ट करत नाही. हां, ती पण एक मेहनत आहे. कष्ट करणं, शेती करणं, शेतात राब राब राबणं, रात्रंदिवस शेतीला पाणी घालणं, हे करणं, हे पण कष्टच आहेत बरं का. सगळ्या गोष्टीत कष्ट आहेत. घरी आता आपण उठल्यापासून, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ते आपल्या हातात कामच असतात एका लेडीजला. आता लोकांना काय वाटतं, घरच्या पुरुषांना काय वाटतं की लेडीजला काहीच कामं नसतात, पण घरच्या पुरुषांना एवढं माहितीच नसतो की लेडीजला किती घरी कामं असतात. एखादा पुरुष काय सगळं म्हणतात की काय घरी काम असतो, काय घरी काम करते, काय दिवसभर काम असतो. तुम्ही एक दिवस तरी करून बघा रे. आपले नवरे म्हणतात हो सगळ्यांचे, काय घरी काम असतो. तुम्ही एक दिवस तरी बघा घरी काय कामं असतात ते, बरं का. जी बाई घरी काम करते ना, ते तुम्ही एक दिवस पण करून दाखवणार नाही. एक बार बाहेरचं काम परवडलं कंपनीचं, पण घरचं काम परवडत नाही. तर मुलांना शिक्षण, त्यांचं ट्युशन, त्यांची शाळा, त्यांचं खाणं पिणं, त्यांचं सगळं आंघोळ्यापासून, नाश्त्यापासून, कपड्यालत्त्यापासून, सगळ्यापासून करायचं, स्वयंपाकापासून सगळं डबल टिबल करायचं, ते फरशी, भांडी, हे ते सगळं आहे. परत मुलांना काय लागतो, हवी नको ते लागल ती वस्तू, प्लस एवढं सगळं घर, सगळा संसार, सगळं अख्खं बाई सांभाळत असते. हां, तरी नवरे म्हणजे प्रत्येकाचे नवरे म्हणतात, काय करता दिवसभर घरी? आता काय सांगावं, दिवसभर तुला काम काय असतं गं, असं म्हणतात नवरे. म्हणतात दिवसभर तुला काम काय असतं घरी, आता काय सांगावं. पण मला वाटतं की त्यांनी आम्ही कंपनीत जातो आणि त्यांनी घर सांभाळावं. प्रत्येकाचं काम प्रत्येकालाच हे असतो हो, माहिती आहे का. लय अवघड आहे, काय सांगायचं आणि काय. Pranavi झोपली, तिला झोपी घातली, झोपली आहे ती. चला म्हटलं ते झोपले तर म्हटलं कशी झोपली, झुल्यात झोपून राहते. आणि गरम होते म्हणून कपडे घातला नाही तिने, टी शर्ट काढून ठेवलं तिचा, झोप गरम होते म्हणून फ्रॉक काढून ठेवली बघा तिथं, आणि झुल्यात झोपली अशीच. काय सांगायचं नाही काय नाही. लेडीजची कामं सोपी नाहीत करणं, जशी जेंट्सची कामं लेडीजला सोपे नाही तसे लेडीजची कामं पण तेवढी सोपी नाहीत हो. लेडीजची कामं पण, घरचं काम पण लय असते दिवसभर. तिला तर अजिबात बिचारीला काम पण हे होत नाही. कशी झोपली बघितलं का बघा.
दिवसभर तिला आराम पण नाही. आत्ता बघा, आत्ता माझी कामं आवरली आणि आता मी बसली. दिवसभर लेडीजला कामं असतात हो, बिचारीला 5 मिनटं. आणि नेमकंच कामं आवरून झाली तिची आणि नवरा यायच्या टायमाला तर कुठं 5 मिनटं दिसली बसलेली की हां दिसली बाबा, बसली दिवसभर, बसली दिवसभर, हीच कामं करते दिवसभर, गप्पा मार. मी तर बाबा कुठं जात पण नाही, येत पण नाही, घरीच असते, घरातून कुठं बाहेरच नसते. घर भलं आपलं, मुलं भले आणि आपण भलं, काय करायचं दुसरं कोणाचं काय. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण नंतरच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. ती बघा, ती बॅग पण आणले काल, ती 150 रुपयाची बॅग आहे, छोटी, एकदम छोटी बॅग आहे. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय बाय सगळ्यांना. आणि असंच सगळ्यांचा सपोर्ट राहू दे, असंच सगळ्यांचं प्रेम राहू दे. काही लोकं वाईट पण आहेत, काही लोकं चांगली पण आहेत सपोर्ट करणारे. तर वाईट लोकांकडे मी काय लक्ष देत नाही बघा. आपली चांगले लोकं आहेत, त्यांच्याकडे बघून त्यांच्या हाताला धरून पुढे चालायचं, बरोबर की नाही?